जय भीम ताईजी, सबको जय भीम.
नाही बघा. जय भीम, जय भीम कर, जय भीम, जय भीम.
जय भीम, जय भीम.
आपले दोन्ही हात जोडायचे आहेत, आपले डोळे बंद ठेवायचे आहेत. हे पुरुषोत्तम, मी मनापासून निष्ठा ठेवते तथागतावर, ज्यांचा प्रकाश आहे व्याप्त अनिर्बंध दशदिशात, आणि माझी निग्रही मनीषा तुझ्या भूमीत जन्म घेण्याची मनचक्षुंना घडते तुझ्या भूमीचे दर्शन. तेव्हा त्रैलोक्यातील सर्व भूमीत तिची श्रेष्ठता जाणते. आकाशा समान सर्व समावेशक ती तुझी भूमी आहे. ती अनंत आणि असीम सन्मार्गानुसारी तुझी करुणा आणि मैत्री सर्व भौतिक विश्वात श्रेष्ठ आहे. जन्मजन्मांतरीच्या पुण्यसंचयाचा जणू परिपाक आणि तुझा ज्ञानप्रकाश सर्वव्यापी पसरतो. जणू चंद्र सूर्याचे रूप दर्पण असते. माझी अशी प्रार्थना तिथे जन्म घेतलेले प्राणी मात्र तुझ्या सम करोत सत्यघोष सदोदित. हे बुद्धा, हे बुद्धा, हे बुद्धा, हे बुद्धा. मी लिहितो आहे इथे लेख हा आणि गातो गीतेही. तुझे व्हावे साक्षात दर्शन हीच करते प्रार्थना. अखिल प्राणी मात्रासहित ह्या धन्यभूमीत हो मला जन्म प्राप्त, हो मला जन्म प्राप्त, हो मला जन्म प्राप्त.
त्या मोबाईल मध्ये छान व्हिडिओ आलाय ना, त्याच्यावानीच आलाय.
भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं या ठिकाणी पठण होत असताना आपण या ठिकाणी पाहत आहोत बुद्ध व त्यांचे समर्थक आणि या समर्थक पाहत असताना आपण या ठिकाणी जे बुद्धांचे समर्थक आहेत त्या समर्थकामध्ये बिंबिसार राजाचं आपण या ठिकाणी दान, अनाथपिंडकाचं दान, जीवकाचं दान आणि आज आपण या ठिकाणी घेणार आहोत आम्रपालीचे दान. आम्रपालीचे दान पाहत असताना तथागत या नादिकामध्ये राहिलेले असताना त्यांच्या दुसऱ्या ठिकाणी जावेसे वाटले आणि त्यांनी आनंदाला हाक मारली आणि म्हटले, चल आनंदा, आपण वैशालीला जाऊया. आणि बरं तर संमती दर्शवून तथागत तथागतांना आनंद म्हणाला. नंतर महाभिक्खू संघासहित तथागत वैशालीकडे निघालेले आहेत. तिथे निघालेले असताना त्या वैशाली नगरीमध्ये, आता वैशाली नगरी म्हटलं की त्या ठिकाणी जैन आणि बौद्ध धर्माचा या ठिकाणी प्रचार आणि प्रसार झालेला आहे. तर या वैशाली नगरीमध्ये एक महानाम नावाचं असं कुटुंब वास्तव्याला होतं आणि महानाम नावाचं कुटुंब त्या ठिकाणी वास्तव्याला असताना ते जे बगीच्याची जी आहे देखरेख करत असत. जे माळी जे आहेत गार्डनची किंवा बगीच्याची काय करतात, देखरेख करतात. आणि असंच हे महानाम कुटुंब जे आहे ते सुद्धा त्या बगीच्याची काय करत होते, मग देखरेख करत होते. सकाळीच उठून सर्व ही स्वच्छता करणं, पालापाचोळा एकत्रित करणं आणि संपूर्ण बगीच्याला या ठिकाणी राऊंड मारणं किंवा घेरा मारणं असं या दाम्पत्याचं काम होतं.
कोणत्याही ठिकाणी पाला पाचोळा पडला किंवा एखाद्या ठिकाणी जर नेमकीच कळी जरी उमलत असेल तरी सुद्धा त्यांच्या नजरेतून ही जात नव्हते. आणि कोणत्या झाडाला काय फळ आहे, कोणत्या झाडाला कोणतं फुल आहे आणि कळ्या काय आहेत, ह्या सगळं हे दाम्पत्य या ठिकाणी त्याची निगा करत होतं आणि राखण करत होतं. त्यामुळे एखाद्या बालकाप्रमाणे त्याचे ते सांभाळ करत असत. आणि सांभाळ करत असताना असंच एका वेळेस जे आहे तो महानाम भल्या सकाळी उठलेला आहे आणि त्या अमराईकडे तो आता फेरफटका मारण्यासाठी निघालेला आहे. फेरफटका मारत मारत असताना तो स्वच्छता सुद्धा करू लागला आणि मग स्वच्छता करत असताना त्याला अमराईच्या त्या वनामध्ये एका रेशमी मलमलता कपडा त्याला त्या ठिकाणी दिसून आला आणि त्या रेशीम अशा मलमलत्या कपड्यामध्ये त्याला हालचाल अशी दिसून आली आणि हालचाल दिसून आली असताना तिथे त्याला आवाजही आला. आता हा आवाज नेमका काय आहे आणि हे शुभ्र वस्त्र काय आहे हे पाहत असताना तो आता महानाम जो आहे त्या वृक्षाच्या जवळ गेलेला आहे. वृक्षाच्या जवळ गेला आणि मग तो त्या ठिकाणी ते मलमलती अशा रेशीम जे शुभ्र वस्त्र त्या ठिकाणी तो घेतो आणि त्यामध्ये एक स्त्री जातीचं अर्भक त्याला त्या ठिकाणी दिसून येतं. ते अर्भक जे आहे ते रडत होतं आणि रडत असताना तो महानाम मात्र चटकन उचलतो आणि आपल्या उदराशी त्याला पकडतो. जशी त्याला ऊब मिळती तसं त्या बालकाचं या ठिकाणी रडणं थांबतं किंवा शांत होतं. आता त्याला वाटतं नेमकं हे बालक कुणाचं असावं, तो इकडे तिकडे शोधाशोध घेतो, इकडे पाहतो तिकडे पाहतो, समोर पाहतो, पाठीमागे पाहतो, परंतु त्याला दूर दूरवर काहीच दिसत नाही. आणि मग त्याला असं वाटतं की हे जे बालक आहे हे आमच्यासाठीच आहे किंवा आपल्यासाठीच आहे असं त्याला त्या ठिकाणी वाटतं. आणि मग तो मात्र आता आपल्या कुटीमध्ये जातो. कुटीमध्ये जात असताना त्याची पत्नी या ठिकाणी असते आणि पत्नी त्या कामामध्ये असताना तो मात्र स्त्री जातीचे ते अर्भक जे आहे ते आपल्या पत्नीच्या मांडीवर देतो. आता मांडीवर दिलेला आहे, तिला एवढा आनंद होतो की त्या अर्भकाला ती उचलू म्हणजे आपल्या हृदयाशी बिलगते आणि असंख्य असे ती पापे घेते. कारण त्या जोडप्याला कित्येक वर्ष झालेली असतात, त्यांच्या त्यांच्या उदरामध्ये कोणतंही मूलबाळ त्यांना झालेलं नसतं आणि तिला असं वाटतं की हे जणू काय माझंच बाळ आहे आणि म्हणून त्या पतीला ती कोणताही प्रश्न मात्र विचारत नाही, केवळ त्या बालकालाच त्याच्यामध्येच ती दंग राहती आणि असंख्य असं प्रेमाचा वर्षाव त्या बालकावरती करते.
आणि नंतर मात्र ही हकीकत जो आहे तो महानाम आपल्या पत्नीला व्यतीत करतो, सांगतो की हे जे अर्भक आहे मला अशा अशा या आम्रवनामध्ये सापडलेलं आहे आणि मी इकडे तिकडे शोधाशोध केली मात्र ते मला काही दिसून आलेलं नाही आणि जणू काय ही एक लीला आहे आणि हे आपल्यासाठीच आहे असं म्हणून ते दोघंही पती पत्नी ज्यांच्या या कुटुंबामध्ये कोणतंही मुलबाळ नसल्यामुळं त्यांच्या खुशीला या ठिकाणी आनंदाचा थाराच नव्हता आणि खूप त्यांना असा आनंद झाला. आणि मग त्या बालकाला, त्या बालिकेला या ठिकाणी त्याचं संगोपन या दोघंही पती पत्नीने आता घेतलेलं आहे किंवा केलेलं आहे. आता या बालिकेचं काय नाव ठेवायचं आहे असं दोघं पती पत्नी विचार करू लागले. आता विचार करताना त्यांना असं वाटलं की ही जी कन्या आहे आम्हाला ह्या आम्रवनामध्ये सापडलेली आहे आणि म्हणून त्या दोघांनी सुद्धा त्या बालिकेचं नाव आम्रपाली ठेवलं. काय ठेवलं बालिकेचं नाव? आम्रपाली ठेवले, कारण ही बालिका आम्हाला त्या आम्रवनामध्ये सापडलेली आहे आणि म्हणून त्या बालिकेचं नाव जे आहे आम्रपाली ठेवलेलं आहे. आता आम्रपाली जे आहे आता दुडू दुडू ती आता छोटे छोटे बालक जे आहेत त्यांना अंगणही थिट पडतं खेळण्यासाठी. आता तिथे सुद्धा त्या महानामांची जी कुटी आहे त्या कुटी त्यांना त्या ठिकाणी लहानशी पडू लागली. छोटे छोटे पावलं आता ही आम्रपाली चालू लागलेली आहे. गोजीरवाने बोबडे बोबडे बोल ती आता मात्र बोलू लागलेली आहे. आणि संपूर्ण दिवस या दाम्पत्याचा त्या आम्रपालीच्या खेळण्यामध्ये, बोलण्यामध्ये आणि संपूर्ण या आनंदामध्येच जात असायचा. आता आम्रपाली मात्र एखाद्या चंद्राच्या कलेप्रमाणे ती ती सुद्धा काय होऊ लागली, वाढू लागली. आणि वाढत वाढत असताना ती आता मात्र खूपच सुंदर दिसायला लागली लागलेली आहे. बरं, यौवनामध्ये आल्यानंतर तिचं लावण्य, तिचं सौंदर्य हे अरेखीव असं होतं. खूप असे घनदाट काळे भोर लांब केस, लांब लचक नाक, पाणीदार बदामी डोळे आणि सुवर्णकांती अशी तिची हे रेखाटन, म्हणजे तिचं अशी ही रूप जे आहे एवढं सुंदर रूप होतं की सगळेजण तिच्या रूपाची वाहवा करत होते. कुणालाही त्या ठिकाणी क्षणभर उभं राहून तिला पाहावं असं या ठिकाणी वाटत होतं. आणि ही जणू काय एखादी कलाकृती जणू हाताने बनवलेली आहे असं त्यांना या ठिकाणी वाटू लागलं. जशी एखादी मूर्ती आपण एखाद्या हाताने कलाकार बनवतो तशा पद्धतीनं ही आम्रपालीची जी छबी आहे तशी भासू लागलेली आहे किंवा तशी दिसू लागलेली आहे. आता सगळेजण त्या आम्रपालीच्या सौंदर्याला काय होऊ लागले, भाळू लागलेले आहेत. जे या जे जनपद आहेत वेगवेगळे आपल्याला माहित आहेत की मगध देश देश जो आहे किंवा ह्या वैशालीचे लिच्छवी जे आहेत, युवराज जे आहेत, वेगवेगळे राजे महाराजे जे आहेत किंवा नवयोग नवयोग जे आहेत, सर्वांना ही आम्रपाली कशी वाटू लागली, हवी हवीशी वाटू लागलेली आहे. खूप जणांनी तिला लग्नाचे प्रस्ताव सुद्धा त्या ठिकाणी ठेवले होते, परंतु त्या ठिकाणी एक लिच्छवीच्या या वैशाली नगरीमध्ये या लिच्छवीकडे एक अशी पद्धत होती की जर एखादी स्त्री ती सर्वांची आवडती व्यक्ती झाली किंवा सगळ्यांनीच तिला जर लग्नाचा प्रस्ताव मांडला तर ती या ठिकाणी कुणी एकाची संपत्ती राहत नसे, असा एक त्या ठिकाणी नियम होता किंवा कानून होता. आता हिचं सौंदर्य पाहून जो तिचा पिता आहे त्या पित्याला सुद्धा भीती वाटू लागली. वयाच्या तिच्या सातव्या वर्षी मात्र तिची आई जी आहे ही आई मृत्यू पावलेली आहे, जी महानामाची पत्नी मृत्यू पावते. आणि मग तिचं संगोपन जे आहे एक पिता अर्थातच महानाम हे लहानाचं मोठं त्या बालिकेला करतो. आता ही तारुण्यामध्ये आल्यानंतर सगळेजण तिच्या तिचा ओढा घेतात, सगळेजण तिला हवी हवीशी वाटतात आणि मग एकमेकावर त्या ठिकाणी घोडदौड करतात किंवा एकमेकाला बोलीभाषा बोलणं किंवा युद्धाची त्या ठिकाणी युद्ध पातळीपर्यंत जाणं अशा या ठिकाणी काय होऊ लागले, संभाषण होऊ लागलेली आहेत. प्रत्येक राजकुमाराला वाटलं की आपल्याला आम्रपाली आपण कशी हस्तगत करावी. आणि मग या ठिकाणी ज्या आम्रपालीचा मग त्या ठिकाणी त्या लिच्छवी साम्राज्याकडे जो पंच असायचा त्या पंचाकडे हा महानाम जो पिता आहे तो पिता आता जातो आणि पिता म्हणतो की माझ्या या ठिकाणी मी संपूर्ण हे आयुष्य जे घातलेलं आहे, आता मला वयाची जे आहे बावन्न एक वर्ष पंचेचाळीस वर्ष सुद्धा होऊन गेलेली आहेत आणि निदान माझ्या या वयाचा तरी तुम्ही विचार करा, असं या ठिकाणी म्हटलेलं आहे की निदान माझ्या वयाचा तरी तुम्ही या ठिकाणी विचार करा आणि आम्हा दोघालाही या ठिकाणी काय करा, तुम्ही सोडून द्या. आम्ही मात्र हे वैशाली नगरी या ठिकाणाहून सोडून देऊन दुसरीकडे कुठेतरी राहायला जातो, परंतु आमच्यावर मात्र असा अन्याय करू नका, माझ्या मुलीला बक्ष द्या, असं तो एक पिता त्या पंचांना या ठिकाणी विनवणी करतो. परंतु पंच मात्र या ठिकाणी ऐकायला तयार होत नाहीत. आणि मग आता एवढ्यावर हे तयार होत नाहीत म्हणून त्या ठिकाणी त्या पंचांनी एक सभा सुद्धा बोलवलेली असती की ज्यांना ज्यांना या ठिकाणी आम्रपालीला मागणी घालायची आहे किंवा आम्रपालीशी लग्न करायचे आहे ते सगळे त्या एकत्र त्या ठिकाणी येतात.
वेगवेगळे राजकुमार येतात, वेगवेगळे राजे येतात आणि वेगवेगळे त्या ठिकाणी श्रेष्ठी म्हणजे व्यापारी सुद्धा येतात आणि सगळेजण या ठिकाणी खूप मोठ्या या भरगच्च अशा तो हाल भरून जातो आणि सगळ्यांच्या नजरा मात्र आम्रपालीला पाहण्यासाठी तटाक्ष झालेल्या असतात. त्या नगरीमध्ये जर थोडी जरी आम्रपाली निघली तर सगळेजण या ठिकाणी बाहेर येऊन तिला पाहत असत. आता मात्र त्या हॉलमध्ये सगळेजण आम्रपालीला पाहण्यासाठी उत्सुक झालेले आहेत. सगळेजण आरोळे ठोक ठोकत आहेत की आता आम्रपाली कुणाची होणार आहे. एकच एक त्या ठिकाणी नजरा लागलेल्या आहेत. ही विनवणी करून ते पंच त्या ठिकाणी मान्य केलं नाही. आणि मग आता तो महानाम जो पिता आहे तो पिता पित्याला असं वाटलं की पुन्हा त्या साम्राज्यामध्ये म्हणजे लिच्छवी साम्राज्यामध्ये आणखी एक असा नियम होता की वयाची अठरा वर्ष झाल्यानंतर त्या व्यक्तीला तिचं काय मत आहे हे मांडण्याचं काय होतं, प्राधान्य होतं. आता त्या पित्याला वाटलं की माझी जी कन्या आहे आता तिला नुकतंच अठरावं वर्ष लागलेलं आहे आणि ती मात्र आता तिचं काय मत आहे हे मांडण्यासाठी इथे मी उभा करू शकतो आणि हा आता एक एक सुलभ असा पर्याय आहे असं त्याला वाटलं. आणि पुन्हा तो त्या पंचाला म्हणतो, थांबा थांबा म्हणतो, माझ्या